आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या बिलासाठी नवीन सूचना. प्रस्ताव पाठवताना या गोष्टीची खात्री करणे आवश्यक. 30 जानेवारी 2026. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील अनेक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या जुन्या थकीत सॅलरी एरियर्स पेंडिंग बिल्स प्रतीक्षेत आहेत. शिक्षण संचालनालयाने आता ह्या प्रलंबित देयकाबाबत एक महत्त्वाचे स्पष्टीकरण आणि प्रक्रिया जाहीर केली आहे. जर तुमचे किंवा तुमच्या शाळेतील कोणाचे बिल प्रलंबित असेल, तर हे अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. नवीन सूचना. शिक्षण संचालनालयाने स्पष्ट केले आहे की केवळ प्रस्ताव सादर केला पाहिजे म्हणजे बिल मंजूर होईल असे नाही. मंजूर करण्यापूर्वी आता शिक्षण विभाग, मुख्याध्यापक, अधीक्षक यांना काही कठोर निकषाचे पालन करावे लागणार आहे. बोगस किंवा चुकीच्या मान्यता रोखण्यासाठी हा निर्णय घेण्यात येणार आला आहे. देयके सादर करताना तपासले जाणारे मुख्य मुद्दे. शासनाच्या नवीन निर्देशानुसार खालील बाबीची पूर्तता असेल तरच फाईल पुढे सरकणार आहे. वैयक्तिक मान्यतेची सत्यता. ज्या कर्मचाऱ्यांचे बिल काढायचे आहे त्याची वैयक्तिक मान्यता अप्रुव्हल मूळ नियमांना धरून आहे का, हे सर्वात आधी तपासले जाईल. सेवेचा कालावधी. ज्या कालावधीचे महाराष्ट्र टीचर पेंडिंग बिल्स आहे, त्या काळात संबंधित कर्मचारी ज्या शाळेत किंवा कनिष्ठ महाविद्यालयात खरोखरच कार्यरत होता का, याची शहानिशा केली जाईल. बॅक डेटेड मान्यता. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सदर मान्यता ही बॅक डेटेड, मागच्या तारखेने दिलेली नाही ना, याची खात्री करूनच प्रस्ताव सादर करण्याची सूचना देण्यात आल्या आहेत. चुकीचा प्रस्ताव सादर केल्यास कोणावर कारवाई होणार? जर भविष्यात SIT विशेष तपास पथक तपासणीमध्ये एखाद्या कर्मचाऱ्यांची मान्यता चुकीची आढळली, तर संबंधित लाभार्थी कर्मचारी, प्रस्ताव पाठवणारे मुख्याध्यापक, तपासणी करणारे अधिकारी या सर्वांवर कायदेशीर कारवाई केली जाईल, असे स्पष्ट सूचना परिपत्रकात देण्यात आल्या आहेत. त्यामुळे महाराष्ट्र टीचर पेंडिंग बिल्स सादर करताना कागदपत्रे 100% अचूक असणे अनिवार्य आहे. डिजिटल रेकॉर्डची पडताळणी. सध्या सर्व प्रक्रिया डिजिटायझेशनकडे जात असल्याने प्रत्येक प्रलंबित देयकाची पडताळणी ही संगणकीय प्रणालीतील डेटा आणि कार्यालयात उपलब्ध असलेले मूळ दस्तावेज, ओरिजिनल डॉक्युमेंट यांच्याशी जुळवून मगच केली जाणार आहे. थोडक्यात सांगायचे तर ही प्रक्रिया पारदर्शक करण्यासाठी उचललेले हे पाऊल आणि ज्यांची कागदपत्रे आणि नियुक्ती योग्य आहे त्यांना घाबरण्याचे कारण नाही. मात्र त्रुटी असल्यास आता प्रस्ताव मंजूर होणे कठीण आहे. सॅलरी एरियर्स म्हणजे वेतनाची थकबाकी किंवा पगाराची फरकाची रक्कम. त्याला सॅलरी एरियर्स म्हटले जाते. जेव्हा कर्मचाऱ्याला त्यांच्या हक्काचा पगार वेळेवर न मिळता उशिराने मिळतो किंवा पगारवाढ मागील तारखेपासून लागू होते, तेव्हा जी रक्कम मिळणे बाकी असते तिला एरियर्स म्हणतात. हे नक्की कशामुळे मिळते ह्याची तीन मुख्य कारणे खालीलप्रमाणे आहेत. पगारवाढ उशिरा लागू होणे. समजा सरकार आणि किंवा कंपनीने तुमचा पगार 1 जानेवारीपासून वाढवला, पण त्याचा अधिकृत आदेश, ऑर्डर मार्च महिन्यात निघाला. अशावेळी जानेवारी आणि फेब्रुवारी ह्या 2 महिन्यांचा जो वाढीव पगार तुम्हाला मिळाला नव्हता, तो मार्चच्या पगारात जोडून दिला जातो. ह्याला एरियर्स म्हणतात. प्रलंबित पगार, पेंडिंग सॅलरी. याचा अर्थ असा होतो की काही कारणास्तव, उदा. मान्यता उशीर मिळणे, कागदपत्राची पूर्तता नसणे, शिक्षकाचा पगार किंवा बिले थांबवण्यात आली होती. आता ती मंजूर झाल्यानंतर जी एकरकमी रक्कम मिळते ती म्हणजे सॅलरी एरियर्स. सातवा वेतन आयोग किंवा महागाई भत्ता DA. जेव्हा महागाई भत्ता DA वाढतो, तेव्हा तो अनेकदा मागील तारखेपासून लागू केला जातो. तो फरक ज्या बिलाद्वारे वाढला जातो त्याला एरियर्स बिल असे म्हणतात. हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल, लाईक, शेअर आणि Akil Tamboli sir classes channel लगेच सबस्क्राईब करा.